हर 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 हर. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 भवानी. भवानी जय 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 भवानी. जय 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 भवानी. जय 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 भवानी.
आयोजन केलेले आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही पूर्ण Maharashtra मध्ये उत्साहाने साजरी केली जात आहे. आज सायंकाळी सात वाजता आग्रा येथे ज्या दरबारामध्ये बारा मे सोळाशे सहासष्ट रोजी छत्रपतींचा अवमान करण्याचा प्रयत्न औरंग्यानी केला, त्या आतंकवाद्यांनी केला, त्या अत्याचारी औरंगजेबानी केला, त्याच आग्र्याच्या त्याच दरबारात माननीय मुख्यमंत्री शिवभक्त एकनाथ शिंदेजी, माननीय उपमुख्यमंत्री शिवभक्त देवेंद्र फडणवीसजी समक्ष त्या ठिकाणी शिवजयंती साजरी केली जाणार आहे. आणि या शिवजयंतीच्या निमित्ताने राज्य सरकार सांस्कृतिक कार्य विभागाने राज्यशस्त्र म्हणून छत्रपती शिवाजी महाराज व मराठ्यांचा दांडपट्टा, जे मराठ्यांच्या या ठिकाणी शस्त्राचं वैशिष्ट्य आहे, या वैशिष्ट्यपूर्ण शस्त्राला आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अनुमतीने, शिवभक्त एकनाथ शिंदेजींच्या अनुमतीने आज आम्ही या ठिकाणी राज्य शस्त्राचा दर्जा देणार आहोत. आणि तो जीआर आमच्या विभागाच्या माध्यमातून आज मुख्यमंत्री महोदयांना मी सादर करणार आहोत. आणि त्या आग्र्याच्या त्याच दरबारात, ज्या दरबारामध्ये कधीतरी औरंग्याचा जयघोष व्हायचा, आता त्याच दरबारात जय भवानी जय शिवाजीचा जयघोष होईल आणि सारा दरबार भगवामय होईल. आणि त्यासाठी आज सायंकाळी कार्यक्रम आहे. आज पोंभुर्णा येथेही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करतोय आणि माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे की या अनावरणासाठी स्वतः तेरावे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले हे पोंभुर्ण्याला येत आहे. मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो.